मनोज रावराणे यांचा विजय झाला आहे. त्यांच्या विजयासाठी त्यांचे जे वडील आहेत त्यांचं त्याचं श्रेय देखील आहे, त्यांचं मोठं आहे. काय सांगाल इथे तुमच्या मुलाचा मुलाचा विजय झाला आहे मोठ्या मताधिक्याने?
खरं म्हणजे हे सगळं श्रेय आहे ते भाजपच्या वतीने आणि पालकमंत्री आणि आमचे खासदार आणि आमचे महा सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्राचे नेते नारायण राणे राणेसाहेब यांच्या माध्यमातून मिळालेला विजय आहे आणि तो खरं म्हणजे त्यांनाच सर्वस्वी आम्ही अर्पण करतो, कारण त्यांनी हे केले त्याच्यामुळे झालं आहे. कारण त्यांनी त्यांनी आम्हाला या मनोजला जे नऊ उमेदवार होते त्याच्यापैकी एकूण आठ व- सात उमेदवारांचा फॉर्म मागे घे- घ्यायला लावलं आणि एकच म- उमेदवार शिल्लक राहिला आणि त्याच्याबरोबर लढत देताना शेवटी इलेक्शन झालं. आता मला वाटतं तो सहा हजाराच्या वर अं,
जिल्ह्यात बघायला गेलं तर मोठ्या फरकाने निवडून आले.
नाही, मोठ्या म्हणजे त्याला फक्त चा चारशे साडेचारशे मतं मिळाले समोरच्या माणसाला साडेसहा सहा सहा हजार आठशे पैकी. तर त्यामुळे हा कार्यकर्त्यांचा त्या भागातल्या पुऱ्या जे कार्यकर्ते आमच्या नऊ अ, अठरा बुथं आहेत, नऊ गाव आहेत, तर त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा विजय झालेला आहे आणि तो मतदारांचा विजय आहे. आणि त्याने मनोजला जसं फोंडा फोंडा विभाग आतापर्यंत त्याने काम करत होता त्या पद्धतीत पुढे संपूर्ण म्हणजे आपला जो हडपण खुर्द गाव आहे आणि जिल्हा, तो सुद्धा जिल्ह्यामध्ये काम करेल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो.